कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपने शिवसेना ठाकरे गटाला जोरदार धक्का बसला आहे. ठाकरे गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख आणि डोंबिवलीतील प्रभावी नेते दिपेश म्हात्रे यांनी आज पक्षाला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश डोंबिवली जिमखाना येथे पार पडला. यानंतर आता दिपेश म्हात्रे यांनी ठाकरे गट का सोडला याबद्दल मोठा खुलासा केला आहे. त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. ते करण्यामागे नेमकं काय कारण होतं, ठाकरे गट का सोडला याबाबत सविस्तर भाष्य केलं आहे. मी हा निर्णय पूर्णपणे विकास आणि लोकहितासाठी घेतला असल्याचे दिपेश म्हात्रे यांनी स्पष्ट केले. गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू होती. अखेर आज मी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्याने प्रभावित होऊन रवींद्र चव्हाण आणि कपिल पाटील यांच्या नेतृत्वात आज भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. आज माझ्यासोबत अनेक माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रवेश केला आहे. लोकविकासाची कामं करण्याचा आमचा हेतू आहे. आता पुढच्या काळात आम्ही ते करणार आहोत, असं दिपेश म्हात्रे म्हणाले.